आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरकडे जाणाऱ्या भाविकांसाठी जळगावातून धावणाऱ्या उधना पंढरपूर विशेष रेल्वेला जळगाव जिल्ह्यातील खासदार स्मिता वाघ यांच्या हस्ते यावेळी हिरवी झेंडी दाखवण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त उधना पंढरपूर या विशेष रेल्वेचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी रामकृष्ण हरीचा जयघोष करत, पारंपरिक वेशभूषा परिधान करत, फुगड्या खेळत ही रेल्वे पंढरपूरकडे प्रस्थान झाली आहे. याप्रसंगी खासदार स्मिता वाघ, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी डॉक्टर राधेश्याम चौधरी, माजी महापौर भारती सोनवणे, रेखा वर्मा, यावेळी भारतीय जनता पार्टीचे सचिन पवार, युवा नेत्या भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाच्या पदाधिकारी भैरवी वाघ आदींची यावेळी उपस्थिती होती.
खऱ्या अर्थाने आज पंढरपूरला उधना ते पंढरपूर ही गाडी आपण जी आहे स्पेशल वारीच्यासाठी ही गाडी आपण सुरू केली आहे. आतापर्यंत आपल्या ह्या रूटवर स्पेशल पंढरपूरसाठी कोणतीही गाडी नव्हती. गेल्या वर्षी आपण खूप प्रयत्न केला, आपल्याला ऐनवेळेस ती मिळू शकली नाही. यावेळेस आपण अगोदरच ॲडव्हान्स प्लॅनिंगमध्ये सन्माननीय वैष्णवजी जे आमचे रेल्वे मंत्री आहेत त्यांच्याशी आपण संपर्क करून त्यांच्याशी चर्चा करून ह्या गाडीच्या 2 फेऱ्या मंजूर करून घेतलेल्या आहेत. उधनापासून तर पंढरपूरपर्यंत आपल्या नंदुरबार, अंमळनेर, धरणगाव, जळगाव, पाचोरा आणि चाळीसगाव पुढे मनमाड मार्गे ही पंढरपूरला जाणार आहे. भाविक भक्तांची खूप वर्षापासूनची मागणी होती की ह्या रूटवर आम्हाला एक पण गाडी नाही आहे. त्यांना जायचं असेल तर कमीत कमी 2-3 ठिकाणी त्यांना गाड्या बदलाव्या लागायच्या आणि त्यामुळे खूप परेशानी व्हायची. म्हणून आपण ह्या माध्यमातून सन्माननीय वैष्णवजींशी चर्चा करून ही स्पेशल गाडी वारीसाठी मंजूर केली आहे. ती आज 4 तारखेला निघाली आहे, 5ला रिटर्न होईल आणि 5ची जी जाणारी गाडी ती 6ला रिटर्न होईल. आज सगळ्या लोकांमध्ये जो काही आनंद आहे की पहिल्यांदा आम्हाला ह्या रूटला गाडी मिळेल, त्याबद्दल लोकांनी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी आणि वैष्णवजींचे सगळ्यांचे खूप आभार या ठिकाणी मानले. खऱ्या अर्थाने आपल्या प्रत्येकाला वारीची, पंढरीला जाण्याची, पांडुरंगाला भेटण्याची आस आपल्या सगळ्या भाविक भक्तांमध्ये असते. आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंगाला भेटण्याची आपल्याला आस असते आणि आज सगळ्या भाविकांच्या चेहऱ्यावर ती आस पूर्ण होते, याचा सगळ्यात जास्त आनंद आम्हाला सगळ्यांना आहे. मी सगळ्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि वैष्णवजी यांचे खूप खूप धन्यवाद मानते की त्यांनी माझ्या एका शब्दाखातर ही गाडी मला मंजूर करून दिली. कारण आज जनतेसाठी आम्ही जे प्रश्न मांडतो ते जर पूर्ण झाले तर एक वेगळा आनंद लोकांच्या चेहऱ्यावर जो असतो ते बघण्याचं समाधान आज मला या ठिकाणी मिळालेलं आहे.
रक्षाताईंनी पण एक गाडी भुसावळ सोडली आहे. आज आपण ही एक गाडी रवाना केली. म्हणजे खऱ्या अर्थाने एक दोन्ही खासदार भगिनींनी जळगावकर जे भक्त परिवार आहे त्यांच्यासाठी दोन गाड्या सोडल्या आहेत. काय वाटतं?
इकडच्या भागामध्ये वर्षानुवर्षे रक्षाताई पंढरपूरसाठी गाडी दरवर्षी वारीचे त्या घेऊन जातात, पण जळगाव लोकसभेमध्ये आजपर्यंत हे नव्हतं, म्हणून मला असं वाटतं त्या माध्यमातून आपण सुरू केलं, कारण लोकांची खूप मागणी होती की भुसावळमध्ये हे होऊ शकतं तर मग जळगावच्या लोकसभेमध्ये का नाही होऊ शकत. मला वाटतं ह्या माध्यमातून दोघी मिळून आम्ही भुसावळकरांना म्हणजे रावेर लोकसभेच्या मतदारसंघातल्या लोकांना आणि जळगाव लोकसभेच्या मतदारसंघातला, पण ही गाडी फक्त आपल्यापुरती नाही आहे, ती उधना म्हणजे गुजरातपासून सुरू होते तर पंढरपूरला जाते. कारण आपल्याला माहिती आहे की सुरत, उदनापूर, अहमदाबाद इथं खूप मराठी लोकं त्या ठिकाणी आहेत, व्यवसायाच्या निमित्ताने त्या ठिकाणी गेलेत, त्यांची सगळ्यांची मागणी होती आणि ती मागणी आज या ठिकाणी आपण पूर्ण करतो.